बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.
चंपाषष्ठी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरातील ऐतिहासिक खंडेराव मंदिरात पारंपरिक रीतीने घटस्थापना करण्यात आली. या धार्मिक विधीने उत्सवाला औपचारिक सुरुवात झाली असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. घटस्थापनेनंतर पुढील 5 दिवस खंडेराव महाराज उत्सव समिती येवला यांच्या वतीने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
येवला शहरातील खंडेराव महाराज उत्सव समिती आज दिनांक 21/11/2025 पासून चंपाषष्ठी उत्सव हा आजपासून सुरू होत आहे. आज खंडेराव महाराज मंदिरामध्ये घटस्थापना करण्यात आली. साधारणतः 300 ते 350 म्हणजे शेकडो वर्षापासूनची ही जी परंपरा येवला शहरात जी चालवत आलेली आहे, त्याची आजपासून म्हणजे सुरुवात होत आहे. चंपाषष्ठी 26/11/2025 रोजी आहे. या दिवसभरामध्ये सकाळी महापूजा केली जाते. महापूजानंतरून मिरवणूक होते आणि गावातून सर्वत्र मिरवणूक झाल्यानंतर संध्याकाळी नैवेद्य आणण्याची ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. तर या सर्व उत्सवासाठी सर्व मंडळाचे जे सर्व सदस्य आहे व वर्षानुवर्ष सेवा करत आलेले आहे व भाविकांची ही श्रद्धा महाराजांवर, खंडेराव महाराजांवर ही भरपूर आहेत. व त्याचबरोबर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असं मानणारे खंडेराव महाराजांची ही चंपाषष्ठी उत्साहात पार पाडणार आहेत.
नमो मल्हार देवाय भैरवाय नमो नमः. कलिदोष पनाराय मल्हाराय नमो नमः. या ठिकाणी 150 वर्षापासून चाललेली ही परंपरा आहे. या ठिकाणी आमचे वडील, आजोबा, पंजोबा आणि मी स्वतः वेदमूर्ती प्रदीप शास्त्री धुमाळ या ठिकाणी आमची ही सेवा चालू झाली आहे. या ठिकाणी उत्सव समितीमार्फत सर्व हा या ठिकाणी खर्च केलेला जातो. ही जी उत्सव समिती आहे, ही परंपरा ही 150 वर्षापासून चालू झालेली आहे. तसं हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी आनंदात आणि सुखासमृद्धीने महाराजाच्या कृपेने होत असतो. यामध्ये सर्व भक्तांचा या ठिकाणी प्रतिसाद असतो. घटस्थापना ही या ठिकाणी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवशी स्थापना होते घटस्थापनेच्या आणि त्या ठिकाणी मार्गशीर्ष शुद्ध षष्टमी या दिवशी खंडेराव महाराजाची महाउत्सव असतो. त्या अनुषंगाने महाअभिषेक, महापूजा, त्यानंतर सहवाद्य गावात मिरवणूक आणि दिवसभर येणारे सर्व भक्तजन या ठिकाणी आपला प्रसाद आणि आपली जी ड्युटी पोती असते ती देवाला घेऊन अर्पण करतात आणि आपली सर्व मनोकामना या ठिकाणी परिपूर्ण करून घेतात.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.